नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. काल दुपारी तीन ते सहा मी बघितला न्यू चित्रा टॉकीज वाई येथे मालिक हा चित्रपट. चित्रपट स्टोरी थोडीशी जुनी वाटते. गंगाजल, वास्तव, त्या काळातले जे पिक्चर होते वास्तववादी, त्या टाईपचा हा सिनेमा आहे. सुरुवाती सुरुवातीला मला थोडं कंटाळा यायला लागला, जांभा यायला लागला, पण लगेचच त्या सिनेमानं कथेनं पकड घेतली मनाची. सिनेमा एकदा बघण्यासारखा तर नक्कीच आहे आणि बऱ्याच दिवसात अशी वास्तववादी स्टोरी आली नव्हती, त्यामुळे तो सिनेमा बघावासा वाटतोय. राजकुमार रावचं काम चांगलं आहे आणि दोन टाईम असं हे म्हणजे टर्न आलं, हे असं अचानक कसं काय असं असं टर्न आहे, यू टर्न टाईप, आणि लास्टला आहे. आणि दुसरं म्हणजे शेवटी लास्टपर्यंत हा सिनेमा बघा. अगदी आपल्याला असं वाटतं की सिनेमा संपला, तेव्हा पण सिनेमा चालू असतो, तेव्हा सिनेमा शेवटपर्यंत बघा, अगदी the end party येईपर्यंत. आणि सर्व टॉक सिनेगृहांना पण माझी विनंती, शेवटपर्यंत हा सिनेमा दाखवा, अगदी जे the end party येऊन संपत नाही तोपर्यंत, कारण तिथं टर्न आहे शेवटी. आणि हा वास्तववादी सिनेमा बघता बघता माझ्या लक्षात आलेलं की हा हिरो काय जगणार नाही, शेवटी मरणार. आता माझा हा अंदाज खरा ठरला का खोटा ठरला हा बघायसाठी सिनेमा चित्रगृहातच बघा, तर शेवटी कळता अंदाज माझा बरोबर झाला का चुकला. शेवट थोडासा फिल्मी आहे असं मला वाटतंय. आणि सिनेमात जे कलाकार आहेत त्यांची सगळ्यांची कामं चांगली आहेत. आता कॉम्प्युटरवर तुम्हाला त्या नटांचे फोटो आणि सगळं दाखवतो तुम्हाला, कोण कोण आहेत, काय काय आहेत, कसा रोल केला आहे. सिनेमा बघण्यासारखा आहे, एकदा तर बघण्यासारखा आहेच आहे. या सिनेमात आहे राजकुमार राव मुख्य का हिरोची भूमिका. खरं तर हिरोची भूमिका नाहीच ह्याला म्हणतायत, कारण मुळात हिरोपेक्षा हा अँटी हिरो किंवा जवळजवळ व्हिलनकडे झुकलेला आहे असं वाटतं. नंतर सौरभ शुक्ला हल्ली असली कामं जरा बॉस टाईप, बॉस नव्हे पण एकंदर ह्याचं सगळं ऐकतात अशा टाईपचं राजकीय सामाजिक असं ज्याचं हे आहे वजन आहे असा माणूस काय. तर हा encounter specialist inspector Prosenjit Chatterjee दाखवलाय. मला काय तितकंसं त्याचं काम आवडलं नाही आणि त्या भूमिकेतही तो काय जास्त शोभला नाही.
ह्याच्या जागी दुसरं कोणतरी पाहिजे होतं, सयाजी शिंदे किंवा इतर कोण असं शोभलं असतं. नटी आहे मानसी चिल चिल्हार, काय आडनाव एक एक ठेवतात. हिचं काम चांगलं आहे, दिसली पण छान. पण सर्वात जास्त मला काम आवडलं ते म्हणजे अंशुमान पुष्करेचं. थोडं हिरो म्हणजे हिरोचा मित्र दाखवला आहे. खरं तर ते राजकुमार रावपेक्षा थोडंसं उजवं वाटलं मला ह्याचं काम. त्याचे डोळे बोलके आहेत. हा याने चित्रपट जर व्यवस्थित स्वीकारले तर हा चांगला पुढे जाईल असं वाटतंय. आणि किरकिरेचं पण काम चांगलं आहे. तो तिथला विधायक दाखवलाय, राजकारणात ज्याचं हे असतं तो. सिनेमा खूप चांगला असं नाही, पण एकदा बघायला तर काय हरकत नाही. सिनेमातले दोन टर्न चांगले वाटले, जरी का कथा जरा जुनी पुराणी वा असली तरी, त्यामुळे तो बघण्यासारखा झालेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका.